कळवण तालुक्यातील अभोणा येथे प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा झालाय. श्री रामनवमीच्या पार्श्वभूमीवर 8 दिवस शिर्डी येथे 150 युवकांची पदयात्रा निघाली. श्री रामनवमीला साईंचं दर्शन घेऊन ही पालखी अभोण्यात दाखल झाली. गावातील रामराज्य ग्रुप, तरुण व उत्साही वर्गाने स्वयंस्फूर्तीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं. पुरोहितांच्या मंत्र पुष्पांजलीने दुपारी 12:30 वाजता श्रीराम मंदिरामध्ये ग्रामस्थांच्या उपस्थितीत राम जन्मोत्सव साजरा झाला. सायंकाळी 5 वाजता सवाद्य अशी भव्य शोभायात्रा मिरवणुकीला प्रारंभ झाला. या शोभायात्रेसाठी प्रभू श्री रामचंद्रांची आकर्षक मूर्ती, सटाणा येथील अण्णाज बँड अशा वेगवेगळ्या मनोरंजनात्मक खेळ व नृत्य विशेष लक्षवेधी ठरल्यामुळे हजारोंच्या संख्येने रामभक्त या मिरवणुकीत सहभागी झाले. सर्व महिलांनी शोभायात्रा मार्ग व आपापल्या दारापुढे आकर्षक अशा रांगोळ्या काढल्या. प्रत्येक घरी भगवा ध्वज व गुढ्या उभारण्यात आल्या. दुचाकीवर भगवे झेंडे लावून परिसरात जय श्री रामाचा नारा देत भव्य रॅली काढण्यात आली. भाविकांनी मंदिर व शोभारथाची पताका विद्युत रोषणाईने आकर्षक अशी सजावट केली. श्री राम मंदिर चौकामध्ये सर्व भाविकांनी महाआरती केली. या शोभायात्रेत पुष्पांजलीचा वर्षाव करून आतिषबाजी करण्यात आली. महिलांनी शोभायात्रेतील प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेचं औक्षण केलं. रामराज्य ग्रुप, ग्रामस्थ व श्री राम जन्मोत्सव समितीतर्फे सर्व ग्रामस्थांना घरपोच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अभोणा ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. Star 24 Fast News साठी देवेंद्र ढुमसे, अभोणा.